नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शिमग्याची सणाला आता सुरुवात झाली आहे कोकणामध्ये. घरोघरी देव जात आहेत भक्तांना भेटण्यासाठी. तसेच आमच्या घरीसुद्धा ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो तो क्षण आला आहे आणि फायनली देव आमच्या घरी आले आहेत. त्यांची पूजा करून आम्ही त्यांना स्वागत केले आहे घरी. त्यांना पाय पुसून आरती ओवाळून त्यांना आम्ही पालखी घरात आलेली आहे आणि आम्ही आता उभयता मिळून त्यांची पूजा करत आहोत. बरेचसे पाहुणे मंडळीसुद्धा घरी आलेले आहेत नारळ देण्यासाठी देवांना. तुम्ही देवांचं दर्शन घेऊ शकता. श्री केदारनाथ आहेत, श्री वाघजाई, झोलाई अशा देवीच्या मूर्त्या आतमध्ये आहेत. सगळ्या देवांची पूजा करून घेतली आहे. तसंच तुळस, हब्दागिरी, तसंच घरातला देव यांची सगळ्यांची पूजा केली जाते आणि तसंच त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. आपण घरी जे जेवण बनवतो ते सगळं नैवेद्यामध्ये पानामध्ये वाढून देवांना नैवेद्य दाखवला जातो. अशा पद्धतीने तुम्ही हा सगळा विधी बघू शकता. कोकणामध्ये घरी देवांची पालखी आल्यावरती काय विधी केला जातो ते तुम्ही आता सगळं बघणार आहात. इथे सगळे आमची घरातली मंडळी उभी आहेत नमस्कार करून देवाला. ओटी भरण्याच्या तयारीत आहेत सगळ्या महिला वर्ग. आधी देवाची पूजा झाली की त्यानंतर ओटी भरण्याचा प्रोग्राम चालू होईल. आता देवाला नैवेद्य दाखवला जातोय. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती केली जाते देवांची. सगळेजण मनोभावे आरती करतायत.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर भारत संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न होती निराशा केशापासून थोडी थोडी भवाशा आंबे वाचोनी गुंतून निराशा नरहर झाला सर्वांगवेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्व ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी शिव हर महादेव.
आता तुम्ही बघू शकता आमचे मोठे दादा आणि वहिनी म्हणजे माझ्या जाऊबाई देवाची पूजा करत आहेत आणि आता ओटी भरतील. एक एक करून सगळेजण घरी जेवढी मंडळी आहेत ते देवाची पूजा करणार आणि काही भेटवस्तू देवांना म्हणजे पासोडं, ओटी, देवीला ओटी भरली जाते. व त्याच पद्धतीने तुम्हाला काही हार वगैरे द्यायचे असतील तर ते बांधले जातात. पेढे, कोणाचे नवस असतील ते नवस फेडले जातात. वर्षातून एकदा देव आपल्या घरी येतात, त्यामुळे सगळेजण खूप आत्मीयतेने सगळ्या गोष्टी करत असतात. देवाच्या सेवेमध्ये काहीही कमतरता येणार नाहीत याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. अगदी मोठ्या वयोवृद्ध माणसांपासून ते घरातले लहान जी मुलं असतात ते सगळे मनोभावे देवाची सेवा करत असतात त्या दिवशी.
नानू, तू पासोडा ठेवणार आहेस ना, मग त्याला ना असं
भजन आमचा फोटो नाही काढला पूजा करताना.
पेढा अर्चना ठेवताना असं नैवेद्य देवाच्या पुढे टाक.
बुलेट नंबर एक व्हिडिओ काढ माझा पाया पडताना. सगळं आणलेलं आहे.
आता माझी दोन्ही मुलं नमस्कार करतायत देवाला. वर्षभरात जे सगळं काही मागणी असतात ती सगळी देवाकडे मागतात. आम्हाला अभ्यासामध्ये यश मिळू दे किंवा कुठल्या परीक्षा असतात, स्पर्धा परीक्षा असतात, त्यामध्ये चांगलं यश मिळू दे असं मनोभावे मनातल्या मनात मुलं बोलतात, देवाला सांगतात आणि ते पूर्णही करतो देव.
येतील ना.
आता चांगलं डोकं टेक.
चला पटापट, अजून आरत व्हायचं.
दोघं बाकी दोघं बसायचे.
मोठ्या झाल्या सगळ्या, मोठ्या झाल्या.
आता आमचा पुतण्या देवाची पूजा करत आहे, सिद्धेश. तो कबड्डी प्लेअर आहे स्टेट लेवलला आणि खूप छान पद्धतीने रिप्रेझेंट करतो.
आता आमच्या नणंदताई आणि भाऊजी पूजा करतायत देवाची. अगदी कामातून वेळ काढून सगळेजण हजेरी लावतात त्या दिवशी, देव घरी येतो त्या दिवशी. आता आमची भाची पूजा करते, ओटी भरून घेते देवाची.
खाली कोपायचं पुढचं.
आमच्या छोट्या नणंदताई आणि त्यांची दोन मुलगे देवाची सेवा करताना दिसत आहेत.
चल ते माझं इथं ते दिसणार आहे रे.
आमचे शेजारी आणि आमचा मित्रपरिवार पूजा करताना बघू शकता तुम्ही. ते खास आले आहेत आमच्या गावी ओटी भरण्यासाठी देवीची. आता शेवटी सगळ्यांच्या ओट्या भरून झाल्या की गाऱ्हाणं घातलं जातं. गुरव सगळ्यांच्या वतीने देवाकडे गाऱ्हाणं घालतात आणि कोणाचं काही नवस असेल, कुठलं काय नारळ दिलेलं आहे, त्यांच्या नावे ते देवापर्यंत हे सगळं पोहोचवतात आपलं म्हणणं.
तुझ्याशी हातपेटी वर्षाची वाटी बारशी भरले बाय मारले गुडघे बाय सुवर्ण मारगुडे बाय अश्विनी तुझ्याशी हातपेटी वाटी दोन्ही मुलांना नोकरी धंदा बन्या कुटुंबात असणाऱ्या सर्व दुर्गाच्या दोन्ही मुलांचा पुढच्या वर्षी लग्नाचे जुळून असणाऱ्या सर्व अरे आता सिंधुदुर्गात तुझ्याशी हातपेटी वर्षाची वाटी भरले बाय मारले गुडघे ठेवायचे बोला.
लग्नाचं मध्ये पुढच्या वर्षीपर्यंत.
बाय अश्विनी वर्षी तुझ्या वर्षी हातपेटी वाटी भरले त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना नोकरी धंदा कुटुंबात असणाऱ्या सर्व कुटुंबाला सुख शांती लाभू द्या तुझ्याशी हातपेटी वाटी भरले बाय मारले गुडघे ठेवायचे बोला. बाय.
आता शेवटी देवाची पालखी सजवून फुग्याने घेतलेले आहे. तसंच आमचं एक लहान बाळ आहे भाचीचं, त्याला आता पालखीच्या खालून काढणार आहेत, म्हणजे पालखीच्या गोल त्यांना घेतलं जातं. तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने त्यांना घेतलं जातं पालखी घालून. देवाचा आशीर्वाद मानला जातो. आणि आता पालखी घराबाहेर जाईल नाचत गाचत.
आता यापुढील प्रोग्राम असा की देवाचा छबिना निघेल आणि पालखी नृत्याचा कार्यक्रम ठरलेला आहे, तो तुम्ही पुढच्या व्लॉगमध्ये बघा. तो मी दाखवणार आहे नेक्स्ट पार्टमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. Thank you.